मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी झंझावाती दौरा करत संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला. मराठा समाजात आरक्षणाविषयी जनजागृती करत आरक्षणासाठी सर्व मराठा बांधवांनी सज्ज राहण्याचे आवाहन दिले. सध्या सोशल मीडियावरती मनोज जरांगे पाटील यांचा क्रिकेट खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. सदरील क्रिकेट खेळतानाचा संपूर्ण व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. या व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की मनोज जरांगे पाटील एखाद्या क्रिकेटरप्रमाणे बॉलिंग टाकत आहेत, तसेच ते बॅटिंगसुद्धा करत आहेत. मनोज जरांगे पाटील क्रिकेट खेळत आहेत म्हणून बऱ्याच जणांना आश्चर्य वाटत आहे, कारण जरांगे पाटलांचा हा अंदाज अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा एक भाग आहे. क्रिकेट खेळताना त्यांचे स्वीय सहाय्यक सरपंच सुद्धा दिसत आहेत. जरांगे पाटील हाताने आरक्षणाचा चेंडू टाकत निशाणा साधत आहेत. सध्या चेंडू त्यांनी सरकारकडे वळवला आहे. आता सरकार काय निर्णय घेतंय यावर ते कसा विजयी षटकार मारतात ते पुढे पाहण्यासारखे आहे. दरम्यान मनोज जरांगे पाटलां क्रिकेट खेळतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहे. या व्हिडिओवर तुमचं काय मत आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.